नमस्कार, माझे नाव Samiya Maldar आहे. मी इयत्ता सातवी वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव इकरा उर्दू सेमी इंग्लिश स्कूल आहे, जिल्हा कोल्हापूर. आज मी तुमच्यासमोर दैनंदिन जीवनाचा विज्ञान या विषयावर माझे विचार मांडणार आहे. विज्ञान हे एक असे क्षेत्र आहे जे आपल्या आयुष्यात प्रत्येक क्षणी उपस्थित असते आणि आपल्याला जीवनात क्रांतिकारक बदल घडवून आणते. चला तर मग विज्ञान आपल्याला दैनंदिन जीवनात कसे रुजलेले आहे याचा सविस्तर आढावा घेऊया. आपण दररोज बरेच तंत्रज्ञान वापरतो, ज्यामध्ये विज्ञानाचा महत्त्वाचा भूमिका असते. सकाळी उठल्यापासून आपल्याला ज्युनियर कॉफी, मोबाईल, अलाराम आणि इतर उपक्रम मदत करतात. ही सर्व उपक्रमाने विज्ञानाचा सौंदर्य आधारित आहे. आपल्या घरातील विजेपासून ते इंटरनेटपर्यंत सर्व काही विज्ञानामुळे शक्य झाले आहे. आपल्या परिसरात विज्ञानाचा मोठा वाटा आहे. आज आपण गाड्या, बसेस, ट्रेन आणि विमानाचा वापर करून एक ठिकाणीहून दुसऱ्या ठिकाणी पोचतो. या सर्व वाहतुकांची साधनाचे मागे नवीन अभियांत्रिक तंत्रज्ञान, अभियांत्रिक सुधारणा आणि विज्ञानाचा हात आहे. विज्ञानाचे संवाद साधताना देखील आमच्या आयुष्यात एक क्रांती घडवून आणली आहे. Mobile phone, internet, social media आणि इतर विविध डिजिटल प्लॅटफॉर्म आपल्या संवाद सुलभ करतात. हे सर्व गोष्टी विज्ञानाचा मूलभूत संशोधनामुळेच शक्य झाले आहे. आपण एखाद्या व्यक्तीशी जगण्याची कोणतीही कोपऱ्यातील संवाद साधू शकतो. हे सर्व विज्ञानाच्या प्रगतीचा एक उत्तम उदाहरण आहे. आरोग्य क्षेत्रात विज्ञानाचा जे जे कारण सुधारण केले आहेत त्याचे वर्णन शब्दात करता येणार नाही. औषधे, लसीकरण या सर्व गोष्टी विज्ञानाचा संशोधनाला आधारित आहे. कोविड-19 महामारीवेळी लसीकरण आणि उपचारांनी आपल्याला संकटी बाहेर काढली. ते विज्ञानाच्यामुळेच आज आपण निरोगी आयुष्य जीवू शकतो. कृषी क्षेत्रात देखील विज्ञानाचा मोठा प्रभाव आहे. आधुनिक तंत्रज्ञानामुळेच शेतकऱ्या आपल्याला पिकाचा उत्पादन, गुणवत्ता आणि उत्पादन क्षमता वाढवू शकत आहे. या विज्ञानाच्या मदतीनेच आपल्याला दररोज ताजे अन्न, दूध, फळ, भाज्या पुरावा सुरक्षित होता. आजच्या काळात पर्यावरणाचा संरक्षण करणे हे उत्तम महत्त्व झाले आहे.
सौर ऊर्जा, वायू ऊर्जा, पवन ऊर्जा यासारखे पर्यावरणापूरक ऊर्जा स्रोतांची पारंपरिक ऊर्जा स्रोतांत्रिक पारंपरिक ऊर्जा कमी केले आहे. तसेच प्रदूषण नियंत्रणाने नवीन उपयोजन आणि तंत्रज्ञान विकास करण्यासाठी विज्ञानाचा महत्त्वाची भूमिका वाजवली आहे. विज्ञानाचं केवळ तंत्रज्ञान आणि औद्योगिक क्षेत्रात नव्हे तर सामाजिक आणि आर्थिक विकासाच्या मोठा मोठा भर घालत आहे. विज्ञानाच्या प्रगतीमुळेच रोजगारांना संधी वाढली आहेत, नव्या उद्योग निर्माण झाली आहे आणि देशात अधिक विकास गती झाली आहे. दररोज आयुष्यात विज्ञानाचा उपस्थित आणि पाहू शकतो. घरगुती उपक्रमात जसे की वॉशिंग मशीन, रिफ्रिजरी, फॅन आणि याचा वापर करून आपण आणि काय काय लई कमवतो. शिक्षण, मनोरंजन आणि करिअर, वाढदिवसांसाठी संगणक, टॅबलेट आणि हे सगळं यूज केले जाते. मैत्रिणींनो, विज्ञान हे आपल्या दैनंदिन जीवनातील प्रत्येक पैलूत रुजलेले आहे. ते आपल्या आरोग्यापासून ते शिक्षणापर्यंत संवाद साधते. विज्ञानाच्या मदतीने आपण आपले जीवन अधिक आरामदायक केले आहे. आपल्या सर्वांना उज्ज्वल भविष्याची गाठ विज्ञानाने बांधली आहे. चला, विज्ञानाचे मार्गदर्शक नव्या संकल्प, संदेशाने आणि प्रगतीने देशाची आपल्या प्रत्येक दिवस सुरू केली आहे. धन्यवाद.